Good morning, शुभ सकाळ. तर आता वाजले सकाळचे 6:30 आणि बघा वातावरण कसं आहे, एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे. सगळीकडे कसं हिरवंगार आहे, मस्त वाटतंय. तर इथं सोनासाठी मी बनवला आहे ज्यूस बघा सकाळचा. सोना फक्त ज्यूस पिऊन जाते, बाकी काही नाही. चला तर चला सोनाला ज्यूस देऊ आता. कुठे गेली ग? तर आमच्या मॅडम तयार झालेले आहेत, त्यांना ज्यूस देऊया. जरा तुमचा ज्यूस, स्पेशल ज्यूस. तर मॅडम फक्त सकाळचा ज्यूस घेतात, बाकी काही पण नाही, है की नाही? आता मॅडम येतील डायरेक्ट 2:30-3 वाजता. येणार ना? मग कसं झालं आहे ज्यूस? होय हो, छान झालं आहे ना? मटकी काल बांधून ठेवली होती, किती भारी मोड आले त्याला. तर आता आपल्याला बनवायचे नाश्त्याला मटकीची भाजी आणि चपाती. एक फोटो घे.
चल हात कर.
अर्धीच मटकी बनवायची आपल्याला, सुक्की बनवायची आता, हे की नाही? आणि एवढी राहिलेली मटकी, मला वाटतं उद्या मिसळ बनवेल, है की नाही?
हम्म.
अजून चांगले मोड येतील. तसे पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे तरी पण भरपूर मोड आले. जवळ नको.
हम्म.
तर मटकीसाठी हा कांदा कापून घेतलेला आहे, एक मोठा कांदा आहे, 2 छोटे छोटे टोमॅटो, धनिया पत्ता, कढीपत्ता, इथं अद्रक लसूणची पेस्ट कुटून घेतली चांगले लसूण आणि अद्रक. मटकी पाण्यात टाकलेली आणि कुकरमध्ये तेल टाकले. तेल गरम झाले, थोडीशी मोहरी टाकते, जिरं टाकते. आणि हा कांदा, अद्रक लसूण पेस्ट.
तर अद्रक लसूण चांगलं झाले फ्राय. आता आता टोमॅटो टाकून घेऊ. आता टाकूया नमक. नमक टाकल्यामुळे ना टमाटर लवकर शिजते. आता टाकते मसाले. टोमॅटो चांगले हे झाले, हळद टाकली, कांदा लसूण मसाला आहे आणि ह्यो घरचा मसाला आहे. अद्रक लसूणची पेस्ट राहिलेली आहे तर थोडीशी. मटकी टाकून घेते आता. तर थोडंसं पाणी टाकून घेते आणि झाकण लावते. मस्त आता फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आणि नंतर हवा काढायची, नाही तर मटकी खूप शिजते. तर बघू शकता मटकी कशी झालेली आहे, एकदम मस्त मटकी झाली. सुकी भाजी केलेली मटकीची आणि सुगंध तर एवढा भारी येतोय. तर चला साहेबांना ब्रेकफास्ट देऊया आपण. तर साहेब बसलेले आहेत बघा जेवायला, ब्रेकफास्ट करण्यासाठी. आज ब्रेकफास्टला त्यांना मटकीची भाजी आणि चपाती. मटकीची भाजी यासाठी बनवलेली आहे, चपाती सकाळ सकाळ, कारण साहेबांना जरा बाहेर जायचं आहे, आहे की नाही हो?
हो.
रोशन आणि ते जरा बाहेर चाललेत.
येतो बाहेरचा.
रोशन शूज का ठेवतो आतमध्ये काय माहिती. झाली का मटकी चांगली? खरंच तिखट लागली की?
ये लीजिए पाणी. चला, राहिलेल्या चपात्या करते, म्हणजे रोशन पण जेवून घेईल.